70 ते 80 वर्षाचे आजी आजोबा जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या मनामध्ये पहिल्यांदा काय येतं, तर हे जे आजी आजोबा असतात यांच्याविषयी एकतर आपल्याला करुणा वाटते, त्याचबरोबर अत्यंत पराकोटीचा असा आदरभाव वाटतो. याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे जीवनाचा सगळ्यात मोठा अनुभव असतो आणि अनुभवांची शिदोरी म्हणजेच हे आपले आजी आजोबा असतात. म्हणजेच 80 वर्षाचे किंवा 70 वर्षाची व्यक्ती जेव्हा आपल्या घराबाहेर पडत असते, फिरत असते, त्यावेळेला त्यांना एक प्रकारे समाजाकडून सहानुभूतीची किंवा एक प्रकारे मदतीची अपेक्षा असते. कारण वयोवृद्ध लोक हे जेव्हा आपला घर संसार सांभाळून किंवा याच्यातून निवृत्तीकडे झुकलेले असतात आणि त्यावेळेला त्यांना थोडंसं परमार्थ करावा किंवा आपले जे मित्रमंडळी असतात त्यांच्याकडे जाऊन गप्पा माराव्या, अशा स्वरूपाचे कामकाजामध्ये ही मंडळी आपला वेळ घालवत असतात. परंतु ही जी मंडळी ज्या वेळेला घराबाहेर पडतात त्यावेळेला मात्र काही चाणाक्ष डोमकावळे त्यांच्याकडे लक्ष ठेवून असतात. असे जे काही डोमकावळे असतात हे या वृद्ध महिला किंवा वृद्ध पुरुष यांचं शारीरिक शोषण असेल किंवा यांच्याकडचे असलेले पैसे दागदागिने लुबाडायला मागे पुढे बघत नाहीत. आपल्याला जी घटना बघायची ती घटना अत्यंत भयावह आहे, कारण या घटनेमध्ये चोरी आहे, त्याचबरोबर शारीरिक शोषण देखील आहे आणि एका 80 वर्षाच्या वृद्ध महिलेवरती बलात्कार करून तिचा गळा दाबून खून केलेला आहे. आता ही सत्य घटना घडलेली आहे कर्नाटकमध्ये. कर्नाटकमधला कोलार जिल्हा आहे, त्याच्यामधला श्रीनिवासपुरा हा भाग आहे. या भागामध्ये एक गॅरेज आहे आणि मुलबागल रोड या रस्त्यावरती असलेल्या या गॅरेजमध्ये एका 80 वर्षाच्या वृद्ध महिलेचा मृतदेह पडलेला आहे. आता कोणीतरी पोलिसांना फोन केला आहे आणि पोलीस त्या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांचा तपास सुरू झाला आहे आणि ज्यावेळेला आता पोलीस तपास करत होते त्यावेळेला पोलिसांनी सगळ्यात पहिल्यांदा आजूबाजूचे CCTV आहेत का या माध्यमातून तपास सुरू केलेला आहे. त्यावेळेला हा जो मुलबागल रोड आहे या रोडवरती एक दुकान होतं आणि या दुकानामध्ये एक CCTV लावलेला होता आणि हा जो CCTV रस्त्याच्या दिशेने तोंड करून असलेल्या CCTVमध्ये काही संशयास्पद अशा गोष्टी पोलिसांना दिसलेल्या आहेत. एक 37 ते 38 वर्षाचा तरुण किंवा 40मध्ये असलेला एक मध्यमवयीन तरुण या महिलेला किंवा एक वृद्ध महिलेला उचलून घेऊन एका दिशेने जात आहे, अशा स्वरूपामध्ये पोलिसांना CCTVचं फुटेज सापडलेलं आहे. त्यावेळेला मग आता पोलिसांनी या दृष्टिकोनातून तपास सुरू केलेला होता, कारण आता ही जी वृद्ध महिला आहे, ही वृद्ध महिला जी पोलिसांना मृत अवस्थेमध्ये भेटली, ती वृद्ध महिला आणि हा जो तरुण उचलून घेऊन जात असलेली वृद्ध महिला होती, ही दोन्ही व्यक्ती सेम आहेत का, किंवा याच्याकडे असलेली जी वृद्ध महिला आहे जिला तो उचलून घेऊन जात होता तिला कुठल्याही मेडिकल याची गरज होती का, याचा देखील तपास करणं आता बाकी होतं. कारण पोलिसांची जी तपास करण्याची पद्धत असते ती चौफेर असते आणि हा जो 40मध्ये असलेला तरुण जो या वृद्ध महिलेला घेऊन जात होता हा आता तरुण कोण आहे या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपास सुरू केला. त्यावेळेला हे जे घटनास्थळ आहे या घटनास्थळाच्या अवतीभोवतीच हा 40मध्ये असलेला तरुण पोलिसांना सापडलेला आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलं आहे. आता ही पोलिसांची जी चाणाक्ष नजर असते ती कशी असते ती बघा. जो तरुण CCTVमध्ये दिसला तोच तरुण पोलिसांना या घटनास्थळाच्या आजूबाजूला दिसलेला आहे, आढळून आलेला आहे. त्याच्यामुळे आता त्याला झडप घालून ताब्यात घेतलं आहे आणि त्याचं नाव, गाव इत्यादी गोष्टींची पोलिसांनी चौकशी केली. त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं आहे नाव बाबा जान, त्याचं वय वर्ष आहे 37 आणि हा गफ्फार खान मोहल्ला या भागामध्ये राहणारा ही व्यक्ती होती. आणि आता ही व्यक्ती किंवा हा बाबाजान या वृद्ध स्त्रीला घेऊन कुठे चाललेला होता इत्यादी प्रश्नांचा भरीडमार पोलिसांनी त्याच्यावर केलेला आहे. त्यावेळेला मग हा बाबाजान पोलिसांसमोर पोपटासारखा बोलायला सुरुवात केलेली आहे. तारीख होती 2 जून, वार होता सोमवार, वेळ होती संध्याकाळची. यावेळेला ही जी वृद्ध महिला आहे ही एका स्टॉपवरती बसलेली होती. तिला आपल्या घराकडे जायचं होतं आणि साधारणपणे 2 दिवसापूर्वी एका चर्चमध्ये ती गेलेली होती आणि चर्चमध्ये गेल्यानंतर 2 दिवसापासून त्या ठिकाणी ती वास्तव्याला होती. मगाशीच म्हटल्याप्रमाणे अशी जी वृद्ध स्त्री पुरुष असतात हे एकतर आपले समवयस्क लोकांमध्ये त्यांचा जीव रमवत असतात किंवा निवृत्तीकडे झुकल्यामुळे एकतर त्यांना देवादिकांच्या ज्या गोष्टी असतात किंवा देवादिकांचं करणे किंवा मंदिरामध्ये जाणे अशा स्वरूपातल्या गोष्टी ते करत असतात. ही महिला देखील 2 दिवसापूर्वी या ठिकाणी गेलेली होती, एका चर्चमध्ये गेलेली होती. तिथे 2 दिवस वास्तव्य केल्यानंतर सोमवारी संध्याकाळी घरी जात असताना एका बस स्टॉपवरती या बाबाजांची तिच्यावरती नजर पडलेली आहे. त्याने तिला एकटी आहे अशा गोष्टींची खात्री केलेली आहे आणि आता त्याला जे सावज हेरायचं होतं ते त्याला भेटलेलं होतं. त्याच्यामुळे तिला उचलून घेतलेलं आहे आणि एका निर्जन स्थळी ठिकाणी तो गेलेला आहे. तिथे गेल्यानंतर 80 वर्षाच्या वृद्धेवरती या हरामखोर व्यक्तीने बलात्कार केला आहे. आपल्या आजीच्या वयाची व्यक्ती असताना देखील याच्या मनामध्ये वासनेचा बांध कसा फुटू शकतो, वासनेचा अग्नी कसा प्रज्वलित होऊ शकतो, हा देखील एक विचार करण्यासारखा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये पडू शकतो. आता या असहाय्य अशा वृद्ध महिलेवरती याने बलात्कार केल्यानंतर तिचा गळा दाबून त्याने खून केला आहे आणि तिच्याकडे असलेले 15,000ची रोख रक्कम घेऊन तिथून तो पसार झालेला आहे. आणि एका गॅरेजमध्ये तिचा मृतदेह टाकल्यानंतर मात्र हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती आता त्या ठिकाणी काय चाललेला असेल याचा अंदाज घेण्यासाठी या घटनास्थळाच्या अवतीभोवती फिरत असताना पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलं आहे. पोलिसांच्या नजरेपासून तो सुटलेला नाही आहे. आता ही संपूर्ण घटना सांगण्यामागचा उद्देश, कारण हे जे व्यक्ती असतात, जे वृद्ध व्यक्ती असतात, त्यांना असहाय्यपणे जर का कोणी बघितलं तर त्यांच्याकडे असे जे डोमकावळे किंवा असे वाईट माथेफिरू व्यक्ती असतात यांना त्यांच्याकडून काही ना काहीतरी हवं असतं. तर त्यांची एकतर लूटमार होऊ शकते, त्यांच्या बाबतीत चोरीमारीच्या घटना घडू शकतात, त्यांना मारहाण होऊ शकते, त्याचबरोबर अशा स्वरूपाची देखील घटना होऊ शकते. याच्यावर आपण विश्वास बसणं खरं तर दुरापास्त आहे. परंतु ही घटना सत्य घटना ज्या प्रकारे प्रसारमाध्यमांवरून आलेली होती त्या प्रकारे आपल्यापुढे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यातून तात्पर्य काय की ज्या वेळेला आपण प्रवास करताय, आपण एकटे आहोत, आपण वयस्कर असाल तर आपण आपली काळजी निश्चितपणे घेतली पाहिजे. आपल्यासोबत कोणी आहे का या गोष्टींची देखील आपण खातरजमा करून घ्यावी. आपण बस स्टॉपवर असाल, आपण एखाद्या निर्जन स्थळी असाल, कुठेही असाल, आपण अशाच ठिकाणी उभं राहावं ज्या ठिकाणी लोकांची रेलचेल आहे, लोकांची वर्दळ आहे आणि आपण शक्य तितकी जास्ती काळजी घेता येईल तितकी आपण काळजी स्वतःची घेतली पाहिजे. हाच या सत्य घटनेमागे सांगण्यात आलेला एक मेसेज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आता ही संपूर्ण घटना आपल्याला काय वाटतंय त्याच्याबद्दल कमेंट करा. त्याचबरोबर या नराधम पुरुषाला कोणती शिक्षा झाली पाहिजे या भागांमधून या नराधम व्यक्तीसाठी या खुनाच्या गुन्ह्याबद्दल, त्याचबरोबर 80 वर्षाच्या वृद्धेवर केलेल्या बलात्काराबद्दल याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशा स्वरूपाची मागणी या स्थानिक लोकांमधून करण्यात येत आहे. आपल्याला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण जिथे कुठे असाल तिथे सावध राहूया, सतर्क राहूया. भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.